लोकांची दिशाभूल करते असं वाटतं.
शंभर टक्के त्याच प्रकारे हे सरकार तिथं काम करत आहे. घाई गडबडीने निर्णय तिथं घेत आहे. आता दीड दोन वर्षापूर्वी वेगवेगळे मंडळं काढले होते, समाज निहाय मंडळं काढले होते. असंच काहीतरी त्यांना वाटत होतं की मुंबईचं इलेक्शन लागेल, जिल्हा परिषदच्या लागतील आणि मग कुठेतरी आपले उमेदवार निवडून यावे यासाठी घाई गडबडीने त्यांनी आदेश काढले. अधिवेशनामध्ये सुद्धा या बाबतीतली चर्चा झाली. पण हे विविध समाजाचे महान व्यक्तीच्या नावाने जे ह्यांनी मंडळं काढली त्याला एक रुपया निधी सुद्धा दिला नाही, मनुष्यबळ तिथं दिलं नाही. हे झालं दीड दोन वर्षापूर्वी. आज इलेक्शनच्या एकदम तोंडावर हे आता निर्णय असे घेत आहेत. त्याच्यामध्ये गौमातेचा एक निर्णय घेतला, त्याचा काही विरोध आम्ही करतो असं नाही, आम्ही स्वागतच करतो. पण आमचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की खरं संगोपन कोण करत असेल तर ते सर्व शेतकरी कष्टकरी या गौमातेचं संग संगोपन करतात. अशा परिस्थितीमध्ये दुष्काळाच्या काळामध्ये पाणी नव्हतं, चारा नव्हता, त्यामुळे शेतकरी गौमाता सुद्धा या सरकारकडे लक्ष देऊन होते की त्यांना अन्न मिळेल, चारा चारा छावण्यास कुठेतरी सुरू होतील. पण सहा महिने पाच महिने दुष्काळ असताना एक सुद्धा चारा छावणी या सरकारने तिथं काढली नाही. आणि कुठं कधी काढली तर जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यावर काढली. लंपीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. दूध जे काही अनुदान मिळतंय ते वेळेवर मिळत नाही, अपुरं आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातून जर या सरकारच्या भावना बघितल्या, जेव्हा गौमाता खऱ्या अर्थाने अडचणीत होती त्यावेळेस मात्र या सरकारने मदत नाही केली. पण आता सरकार अडचणीत असल्यानंतर गौमाता मात्र या सरकारला आठवते, म्हणजे हे हास्यास्पद आहे आणि कुठेतरी स्वार्थी राजकारण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.